अ घोटाळ्यावरदार,
कोण आहे? Yes madam.
काय हे पद्धत आहे का तुमची? टोपी घातली नाही, काय नाही. पोलीस स्टेशन आहे हे. तुमचं घर नाही.
मॅडम, तुम्ही आज सिव्हिल ड्रेसवर?
हो, ते आरोपी पकडाय गेले होते ना, पण कसं आहे, बाहेर पावसाचं वातावरण आहे ना, त्याच्यामुळं नाही पकडलं. बरं ऐका, हे कुठं आहे इथलं वह्या वगैरे?
हा, वया घरीच राहिले
घरीच राहिले?
पावसामुळं.
अहो तुम्ही घोटाळा करताय कसं प्रत्येक वेळेस?
मग त्या आरोपींना पकडायला गेलो होतो आणि रस्त्यात पाऊस चालू झाला.
हा,
वया म्हणलं भिजते आणि मग घरी ठेवले.
पेन नाही, वही नाही, काय नाही, कळत नाही का? प्रत्येक वेळेस तुम्ही घोटाळा करत असतो. तुमचं आडनाव हे घोटाळे आणि प्रत्येक वेळेस घोटाळा करता तुम्ही. बरं ते ते जाऊ द्या. ते कालच्या केसचं काय झालं
कोणते?
तेही मी सांगायचं का?
ते जोडप्याचं का?
हा चालू आहे.
चालू आहे ना शोध मग, चालू आहे ना. एक माणूस शोधवर सोडलाय मी त्याला.
अहो घोटाळे, तुमच्या व्हॉट्सअपला फोटो पाठवलाय त्याचा. तुम्ही काय करताय? लक्ष कुठं आहे? तुम्ही चौकीत आहे.
हो पाठवलाय, पण मॅडम तुम्ही मला सांगितलं नाही. मग
सांगितलं नाही?
मग फोटो पाठवला नाही तर फोन करून सांगायचं ना.
बापरे, तुम्ही प्रत्येक वेळेस घोटाळे घालत असता. जा बर तुम्ही इथून, त्या आरोपीला पकडून आणा जावा.
बरं जातो ना, ते वय आणि पेन घेऊन येतो येताना.
हा ते, आणि उद्यापासून मला इथं सर्व पाहिजे.
बरं.
हा, ते आरोपी पकडल्याशिवाय ना मला चैन नाही लागायची. काय चाललंय चौकीत हेच कळत नाही मला.
मॅडम मॅडम मी तुमच्याकडनं लय मोठी म्हणजे लय मोठी समस्या घेऊन आले.
समक्षा?
समस्या?
हा बोला.
मॅडम, माझं आयुष्य फार पणाला लागलं आता.
पणाला लागलं? साईटला हो जरा, साईटला. हा सविस्तर सांग काय झालं
अहो, मी त्याच्यासाठी काय नाही केलं, नको नको त्या गोष्टी केल्या.
त्याच्यासाठी?
हा, माझ्या बॉयफ्रेंडसाठी.
कोणासाठी? हा मग काय झालं?
माझा प्रेमभंग झाला मॅडम.
प्रेमभंग झाला?
हा,
काय बोलते
जे ऐकलं तेच बोलते.
हे? म्हणून प्रेम करायचं नसतं, कळलं का? हे प्रेमवाले ना सर्व फसवतात. माझ्या बाबतीत तसंच झालंय.
म्हणजे
मला तसं नाही म्हणायचं, पुढे बोल.
मी त्याच्यावर किती म्हणजे लहानपणापासून प्रेम करते आणि तो आज दुसरं लग्न करायला तयार झाला.
हा ना, त्यांना आपल्या प्रेमाची काहीच कदर नसते.
हा. नाही, तुम्हाला पण झाले का प्रेम?
खरंच. काय बोलली? नाही नाही, तसं काही नाही, आपण शोध लाव त्याचा.
शोध कशा लावायचा, माझ्याकडे फोटो आहे त्याचा.
हा दाखव.
हे बघा.
आज नाही म्हणतोय लग्नाला. तुम्हाला सांगते, तो त्याचं शिक्षण पूर्ण व्हावं म्हणून मी जॉबला जायचे आणि त्याला पैसे पुरवायचे. त्याचं शिक्षण मी केलं, त्याचं खाण्यापिण्याचं मी केलं.
हा हो का?
हा, आणि आज तो लग्नाला नाही म्हणाला.
बस जाऊ दे जाऊ दे, रडू नको, शांत बस शांत बस शांत बस.
कसे शांत हो?
मला कळत्यात ग, तू ही एक लेडीज आहे, तुझ्या भावना सर्व मला कळत्यात.
आज तो दुसऱ्या सोबत लग्न करून खुश राहणार आणि मी हो.
दुसऱ्या सोबत? नाही नाही, मग त्याला तर सुट्टीच देत नाही आता, येऊ दे ते. चल आता हे घोटाळे हवालदाराला किती वेळ लागतो? बस बस बसून घे, घे बस बस बस.
बसून मॅडम मी
हा
मॅडम हे बघ, हे आणले धरून.
त्याच्या
आणले का?
बस रे इथं खाली, खाली बस. पुढची नाही तुला, खाली बस.
ऐ खाली बसवा.
काय काय झालं काय?
हे पेन आणि वया.
कळलं ना आता काय झालं ते?
ए बाई काय झाले?
मॅडम अहो तुम्हाला सांगते, मला लय तकलीफ देतो हा. तुम्हाला सांगते, हे बघा मला याला खाण्यापासून तर सगळं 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 पाहायला लागतो. सारखं दारू पिऊन येतो, कुठं न्यायला गेले पडून जातोय.
हा का?
हा.
साईडला हो. ए तू बस इकडे. काय रे?
आणि घरी आला मार मार मारतोय मला.
काय
काही नाही मॅडम, ते आपलं काम काम दमून आल्यावर माणूस पे- पेतो ना मॅडम.
काय
अहो नाही ना मॅडम, अहो मॅडम, अहो.
काय करतो?
कुठं काय नाही, कुठं काय दिलं नाही मॅडम.
बायांना त्रास देतो का? हा
अहो नाही मॅडम, I, अहो, नाही मॅडम.
ए बस खाली. हा बोल अजून.
अहो, मॅडम मला म्हणतो त्या माझ्या बापाचे तू पैसे आण मला दारू प्यायला.
काय?
तुझ्या माझ्या बापाकडून पैसे आण म्हणतो दारू प्यायला.
तुझं पण लव्ह मॅरेज आहे का?
लव्ह मॅरेजच आहे, म्हणजे आमचं आधी लव्ह होतं पण घरच्यांनी दिलं लावून लग्न.
मॅडम
ह्याच्याशी तू लव्ह मॅरेज केलं?
लव्ह मॅरेज म्हणजे अरेंज झालो. आधी लव्ह केलं होतं पण तेव्हा तर तसं नव्हतं ना.
ए फाड का? समजत नाही तुला?
अहो, नाही ना मॅडम, मी मी कुठं मी कुठं काय केलं मॅडम?
समजत नाही? समजत छट, मारे. अ, काय बघा ह्याच्याकड. घोटाळा हवालदार तुम्ही ते ठेवा साईडला, ह्याच्याकड बघा.
याला आतमध्ये न्यावं लागेल तेव्हा याच्याकडे बघता येईल.
आतमध्ये आतमध्ये नाही ह्याला ना.
रूम मध्ये
अहो नाही ना मॅडम, अहो मॅडम नाही चुकलंय माझं राव, एवढं मला नाही कोणाचा राग केला.
मॅडम मॅडम मी
हा पुढे बोल. हा बोल.
मॅडम मी त्याच्यावर लय प्रेम केलं होतं.
मॅडम मी बी याच्यावर लय प्रेम केलं हो, पण ह्यो असं निघालं, याचा मुर्दा बसला याचा, मला वाटलं नव्हतं असं निघल.
उद्या त्याचा साखरपुडा आहे मॅडम, काहीतरी करा ना.
मी तर याच्या सगळं लग्न करून पस्तवले. तुला लग्न व्हायचंय?
अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
मी काय केलं मॅडम?
हा अक्कल नाही?
अहो, काहीच नाही.
त्रास देतो का?
पिऊन आलाय,
पिऊन आलाय ते कळतंय मला.
तिथंच होता, दारूच्या अड्ड्यावरच होता.
अहो मॅडम ते अक्कलचं सोडा, याच्या चड्डीला बक्कल सुद्धा नाही आहे.
हा काय रे, चल.
अहो,
कळतं का तुला? अरे माझ्या अंगावर कुठे येतोस?
अहो, मॅडम मी काहीच नाही केलं राव. ते कोणाचा राग माझ्यावर करायचा?
काय तर केलं? कोणाचा?
मी कुठला
तू मला प्रश्न विचारतो का चौकीला ये बावळा?
अहो, काय नाही ना मॅडम म्हणतो.
चल घोटाळे करावं तुम्ही, मागे मागे कुठे नेताय?
ते माझ्या अंगावर येतोय, प्याला नाही.
मॅडम तू मारू नका ना मला, तोंडानेच विचारा ना मी सांग.
बस खाली.
बस.
मॅडम तो मला काय म्हणतो म्हणे, तू जर मला दहा रुपयाला पैसे नाही दिले ना तर मी तुझा रात्रीतून जीव घेईन म्हणे.
रात्रीतून जीव?
नाही मॅडम, असं असं नाही, पण कधी म्हणलं तुला?
आणि याच्यासाठी लग्न केलं का म्हणे, काय सांगा.
कशाला लग्न करायचं मी म्हणते? माणसावर तुम्ही विश्वास. सॉरी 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 घोटाळे कर.
अहो मॅडम पण लग्न तर करावंच लागतं ना.
मॅडम तुम्ही इथं या ना बोलत बसा, तिकडे तो साखरपुडा करून घेईल. माझं काय होईल मॅडम?
अगं नको करू ग लग्न, नको करू, खरं लय पस्तावशील.
मॅडम
ए शांत बसा. तुमचा काय?
माझा नवरा ना तोच.
शांत बसा, शांत.
मॅडम
कुठं काय करावं, मीही प्रेम केलत,
कुणावर?
मला नाही ह्याचा पश्चाताप होतो, तर तेच गोष्टी माझ्या माझ्या समोर काय येतात सारख्या. शांत हो, शांत हो.
मॅडम
हे प्रेम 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 नाही करायचं प्रेम. मीही प्रेम केलं होतं.
मॅडम मी आहे ना.
अहो घोटाळे कर, तुमचं वय काय कळतं का नाही? हे प्रेम करायचं, प्रेम करायचं, प्रेम करा.
आयो मॅडम, मॅडम मी आपण आयो
अहो घोटाळे कर, चला इकडं.
मी मी लग्न केलंय,
लग्न केलंय?
पण आता मला का हात मला हेच कळणार.
अहो घोटाळे कर, ह्यांना प्रेमात धोका दिलाय, सारखा तुम्ही साईडला.
धोका नाही दिला मॅडम मी, माझं बायको इथं तिच्या तिच्या बॉयफ्रेंडने धोका दिलाय.
हा
आवाज खाली, आवाज खाली, थुंका उडतोय तोंडावरती, कळत नाही?
धरा.
घोटाळे हे कशाला देताय? हे द्या.
याला हाणायला
अहो ती कशाला दिली काठी? लय साडे बरी.
नाही, ही चांगली.
झाड आहे हे, काठी जाड वाटते का तुला? वाटते का जाड? ए बाई चल तिकडे हो, तुझ्या नांगड्यासारखी, चल साईडला हो.
मॅडम एक मिनिट ऐका. अहो नवरा आहे ना माझा, असं काय करायला तुम्ही?
ए नवऱ्यावाली इकडे ये.
घोटाळे तुम्ही काय बघताय?
चल इकडे उभा राह. हाय गपचूप.
घोटाळे मी सांगते ना, माझ्या कामात कुणी चुरपुळ करायची नाही हा.
अहो पण मी काय म्हणते, तुम्ही आता त्यांना आतमध्ये टाकणार आहे का?
ए बाई कंप्लेंट करायला आली का कशाला आलीस तू?
नाही मी आले कंप्लीट करायला आले, पण तुम्ही एवढा मोठा दांडा घेतलाय.
दांडा घेतलाय म्हणजे तुला चौकीची काय हवा माहित नाही का?
अहो मानावर सतरा ठिकाणी वाकडा होईन, मग मला घरात क- काय मी काय करू?
एवढी प्रेमाची होती मग इथं काय आली कंप्लेंट द्यायला?
अहो अहो नाही कंप्लीट द्यायला, मग त्याला सुधारलं तर पाहिजे ना.
मग तिकडेच सुधारायचं मग.
घोटाळे ह्याला सांगा प्रेम करायचं नाही म्हणून.
कोणीच नाही करायचं.
कोणीच नाही करायचं.
मॅडम तुम्ही कधी केलं प्रेम?
हा केल नाही केलं, काय करायचंय तुला? तू बस तिथे बस.
नको, मी इथंच बरी.
हा मग शांत बस.
हवालदार.
काय रे प्रेम करतो, प्रेम करतो, बायांना मारतो, चाल इकडं हो.
मी उभं राहिलो होतो मॅडम, मी कुठं मारले?
बावळट कुठली, ह्यांना काय वाटतं चौकी म्हणजे काय? ह्यांनी ना सर्व हे करून ठेवले. घोटाळे चला, ते पेन कुठं आहे? साईड लावा.
हे इथं.
ह्यांच्या कंप्लेंट मिटवायचंय का
हा.
मिटवायचे म्हणजे ऐका मॅडम, मला एवढं माहिती नाही पोलीस चौकीमध्ये काय काय केलं जातं. तुम्ही काय काय करणार द्यायला?
त्याला? ना वर टांगते वर, कळलं का?
का बरं?
का बरं? तुझा नवरा एवढा मयचा आहे चौक. ए चल इकडं हो.
इकडे ये ना पटकन मारे मारीन ना बरं.
तुझी
इथं उभा राय.
घोटाळे ही काठी कशाला घेता तुम्ही मधी?
हे घेऊ का?
शे!
मॅडम, माझं हृदय तुटलंय मॅडम.
मग काय करू माझे? तू शांत बस.
मॅडम इकडं ऐका ना, तुम्ही आता यांना आतमध्ये टाकणार आहे का जेलमध्ये?
जेलमध्ये मग कशाला आलती?
सुधरावायला.
हा मग सुधारला का तुझा नवरा?
सुधरतो ना मॅडम, आता घरी येईल.
खरं
बायको शपथ.
बायकोची शपथ. वा वा वा, घोटाळे तुमचं लक्ष कुठं आहे?
हा. तुमच्याकडं.
त्या ठेव माझ्याकडे.
हा.
अहो माझ्याकडे लक्ष नाही द्यायचं.
मग
तुम्ही घोटाळा घालू नका. ते काय म्हणतोय, जा तिकडे.
साहेब.
काय मग?
अहो, मी आता काय करणार? ते मॅडमचा राग कशाला माझ्यावर काढीत? आता काय केलं मी?
मग
तुम्हाला काय लगेच मला मारित होती. त्याला राग येतो, मला मारित.
नका हो ना. साहेब
आलो, आलो मग
पिऊन
साहेब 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 साहेब, अहो
आता काय
हा तिकडं पिऊन हिंडता, मला वैताग देता, आम्हाला काम नाही काय इथं?
लय लागलं हो माझ्या नवऱ्याला.
हा
ते मॅडमचा राग कशाला माझ्यावर काढीत होता तुम्ही साहेब? माझं काय केलं?
अहो माझ्या नवरा सगळ्या ठिकाणी वाकडं झाला हो.
इकडे हा गप्प बाप बसायचं मॅडम समोर एकदम.
घोटाळे एक सेकंड इकडे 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 पटकन या. हे आपल्याला हे आलती का लेडीज काल?
हा आली होती.
हा मग काय झालं तिचं?
ती परत या म्हणलं तपास लावलं.
बरं जाऊ दे, ह्यांची एनसी नाही घ्यायची. ए बाई नाही घ्यायची ना?
नाही घ्यायची मॅडम.
हा परत नंतर त्याला काय सिरियस असेल ना तरच चौकीला यायचं.
आता बी लय सिरियस झाला होता तो मारायला मला घरी.
हा आणि इथं आल्यावर काय बोलतोय कम्प्लीट. हे काय आम्हाला काय आम्ही काम करतो म्हणजे आम्हाला एवढीच काम आहेत का?
आता मॅडम एवढे दांडे खाल्ल्यावर म्हणल्यावर वाकडं सुधारला असेल ना, त्या ठिकाणी वाकडं झालं.
जा घेऊन त्याला घरी आता.
नेऊ का? ऐका ना, पण मग ते परत तकलीफ दिली काय करू मॅडम?
काय करू मॅडम? काय करायचं? यायचं टाकायचं त्याला जेलमध्ये.
मॅडम तुमचं असं ऐकू ऐकू मी पागल होईन. तो लग्न करून घेईन तिकडं.
घोटाळे हिचं बघा पहिलं.
हा
अहो माझा बॉयफ्रेंड लग्नाला लग्नाला नकार दिलाय त्याने.
हिचं काय पाहिजे?
मग
उद्या साखरपुडा आहे त्याचा.
अगं लग्न नको करू, असे हाल होते, पस्तावतो माणूस.
मॅडम
घोटाळे काय बघताय? तो तोंड आहे का नाही? उघडा ना.
तिथं ऐकून तर घेऊ द्या ना मला.
साहेब तुमचं लग्न झालं का? झालं का?
नाही झालं अजून.
करू बी नका.
म्हणून
बाई बाद झालं, लय बोलली तू. हा? ही नंतरच्याला काय असेल ना सिरियस यायचं, ह्यांची घेऊ नका, ह्यांना सोडा. काय
आम्हाला सोडा मारायचा? नाही नाही, कशाला सोडा?
सोडा नाही, बाहेर गेटच्या बाहेर सोडा.
हा सोडा सोडा बाहेर सोडा सोडा बाहेर जातो.
हा
हा
पण आधी आधी त्या मॅडमची शपथ घ्या.
ए बाई, माझी शपथ घ्या, माझी
अयो
अहो मग
शपथ घ्या म्हणजे
चल हो बाहेर.
मग तो
अरे
नाही
अयो मॅडम,
माझी शपथ. शट, इथं चौकीत येऊन माझी शपथ घ्या. मोरे घोटाळे, तुम्ही प्रत्येक वेळेस घोटाळा करता.
तुम्हीच लाड दिला त्यांना.
मी लाड दिला?
हा
आले का तुम्ही? आले का तिथेच फिरून?
मी तुम्हाला सांगितलं होतं पेलेले, तरी तुम्ही त्यांच्या संग बसले हे गप्पा करीत, मग ते डोक्यावर चढले तुमच्या.
गप डोक्यावर चढली?
मग
अरे बापरे, अरे आपली
तुम्ही तुमचं प्रकरण त्यांना सांगत बसले, तुमच्यामुळं झालं ते.
माझे पर करा, माझ्यामुळे झाले.
मग
बर जा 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 पटकन त्या आण आण त्या बाईला आण, त्या आण, जा जात काय ते आहे ते, जा पटकन.
आणू का परत?
मॅडम
या मी चौकीत आहे, मी काय करते मला.
मॅडम कुठं हरवल्या तुम्ही?
हा बोल, हा बोल बोल. मी कुठे आहे? चौकीतच आहे.
माझ्या हृदयाचे सतरा तुकडे झाले, आता एकवीस होतील.
चला
हा ना
अहो साहेब नको हाणलो अजून हाणती ना ते माझ्या नवऱ्याला नको, तो जर मारलं तर मग मला कसं खायला घालीन?
हे आणले मॅडम परत.
चाललो होतो ना आता गपचिप, काही नाही केलं.
तो इकून मॅडमच्या हाताले इकून चल
अहो, कशाला आता मग मॅडमच्या हाताला कशाला घेता राव तुम्ही?
अहो साहेब बास ना हो, आता तुम्ही सुट्टी दिली होती ना आम्हाला, सुधारला तो.
आणला.
क- काय झालं मॅडम? चाललो होतो.
बाई, चल इकडे हो तू.
जशी लय नवऱ्याच्या काळजीची.
काळजी करते ती माझी, करते काळजी, काळजी करते ना माझी बायको.
हा
आता चाललो तर राव गपचिप, मी कशाला आणलं मॅडम?
विचारा आता मॅडम आणलाय.
मॅडम ही रडू राहिली.
हा ए आवाज बंद कर.
हे बी थरथर कापत आहे हो.
काय
मग मी काय करू? घोटाळे?
मॅडम मी कुठे काय केलंय?
सोडा तुम्ही, थर थर कापत, तुम्हाला काय घेणं देणं आहे त्याचं?
पडान त्या बेशुद्ध.
सोडा तुम्ही, सोडा. चल इकडे हो.
मॅडम भरपूर आणलं, बस झालं आता.
अजून काहीच नाही आणलेलं, कळलं?
अहो, का का मग?
अरे तुमच्यामुळे आम्हाला इथे चौकीत किती त्रास होतो.
बस मी नाही देत ना त्रास आजपासून माझ्या बायकोला, माझ्या बायकोला नाही देत त्रास.
आ अरे आम्ही साधं उपवास असला तर जेवण करत नाही, हे तुमच्या ना बारा भानगडी सारख्या शोधत असतो.
मॅडम तुम्हाला उपास तुम्ही काय खाते नाही ना, मी तुम्हाला साबुदाण्याची खिचडी आणून देईन, पण माझ्या नवऱ्याला मारू नका तुम्ही.
शाबू
वाटलं तर मी केलं सफरचंद आणून देतो. मॅडम मॅडम
केळं सफरचंद, केळं सफरचंद, केळं सफरचंद.
मॅडम मला दुसरं केळं सफरचंद नका देऊ, रताळे आणून द्या बस.
उपास.
काय?
मॅडम उकडून आणून देईन.
चल साईडला हो. काय इकडे
काय
काय आणून देते?
रताळे उपासाला हा शिजून आणून देते.
रताळे काय चाललंय? बस तू शांत बस आता.
चुकलं का काही बा?
हे कंप्लीट नाही, हा सॉरी, तुझी
नाही ना, ऐका ना, कंप्लेंट नका घेऊ तुम्ही.
नाही घेत, कळतंय मला, शांत बस. आता मी तुम्हाला दोघांनाही समजून सांगते, कळलं? हा,
कान फाडू नाही काय, कान फोडू नाही का?
का करायची कंप्लेंट करायची?
नाही नको मॅडम.
आत बसायचं, बेसन खायचं,
नाही मॅडम.
काय पिठलं नाही.
बेसन खायचं, पिठलं खायचं नाही. हा, मग आता समजून सांगते, भांडणार का?
नाही नाही मॅडम.
त्यांना रोज रात्री शेंगुळ्या खायला लागत मॅडम, ते पिठलं कधी खातील?
ते तुम्ही तुमचं घरी बघून घ्या.
हा? तुमचं घरचं घरी बघायचं, इथं नाही.
हा, ते मला काही सांगायचं नाही, ते काय चालले समजून सांगायचं. ह्याच्या पुढं तुमची कंप्लेंट आली, आम्ही ह्याला सहा महिने सोडणार नाही.
नाही नाही, असं नका करू मॅडम. बाबा खरं म्हणजे तुम्ही इथं पोलीस चौकीमध्ये ना सबक शिकवायला आणलं होतं, पण मग खरं सांगते माझं बी त्यांच्यावर लय प्रेम आहे.
प्रेम, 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 प्रेम,
प्रेम
प्रेम कशाला करतो?
नाही, घरच्यांनी घरच्यांनी लावून दिलं.
कशाला करतो?
कसला प्रेम बिम काय नाही आमचं काय नाही घर.
प्रेम करतो, फसवतो.
नाही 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 नाही, प्रेम गेला खड्ड्यात.
ए बाई, गप गप बस.
मॅडम
शांत.
अरे बाई, मी बिम काय म्हणू नको. प्रेम ऐकलं का मॅडम? प्रेम
मॅडम
घोटाळे, पेन कुठं आहे?
हा?
पेन,
इथं
अहो पेन, पेन, प्रेम.
तुम्ही प्रेम म्हणले, पेन म्हणा ना, हे पेन.
अरे प्रेम प्रेम काय लावलंय मी?
मॅडम, माझा बॉयफ्रेंड पण याच्यासारखं दिसतो.
तो माझा नवरा आहे बाई. तू कुठं जाते म्हणे माया? तो माझा नवरा आहे अक्षा.
कशाला माय
मी काय म्हणत नाही, पण याच्यासारखं दिसतो. याने मला धोका दिला म्हणजे
मी मी कशाला धोका देऊ तुला? तुझ्या माय काय संबंध नाही मॅडम.
हा, चुप,
शांत बस. काय
तो साखरपुडा करून घेईन, मग माझं काय होईल?
कसा करेल साखरपुडा मला सोडून, सॉरी तुला सोडून कसा करेल?
मी करू शकतो ना. आता मी इथे, तुमचं काय चाललंय, माझं काय चाललंय?
शांत बस, नाही करू शकत. थांब. झालं इकडे, चला चला.
कोण?
घोटाळे हे,
हा
मी जाऊ मॅडम तिकडं.
हा चला. हे हम्म हम्म अहो घोटाळे, तुम्ही घोटाळा करत जाऊ नका.
मॅडम, एक विचारू तुम्हाला, हे प्रेम प्रेम म्हणल्यावर तुम्ही असे तुम्ही असे चवचाळता का म्हणून?
चौथा काय म्हण, शट. अरे तुम्ही काय बावळट आहे?
एक विचारू एक विचारू एक विचारू मॅडम, तुम्ही पण प्रेम केलंय ना?
बावळट आहे तुम्ही? बावळट आहे का? काय प्रेम?
हा, आठवतंय ना? केलंय ना?
नाही नाही, छे छे, मी काय प्रेम प्रेम करते?
मग तुम्हाला काय कळणार प्रेमाचा त्रास?
अरे प्रेम नका म्हणू ना, काहीतरी दुसरं.
अरे तुझं काय मधी?
बघ.
ए बाई सांग ना.
ए, ते नको म्हणू ना.
मग ते सांगितलं ना.
ह्याच्या
आ, कुठं गेले?
बसा शांत, शांत उभा राहा. घोटाळे ह्यांना द्या पाठवून हो.
हा?
माझं मला ना दिमाग खराब होत आहे माझं. प्रेम प्रेम सॉरी, चला ह्यांना पाठवा.
मॅडम तुम्ही घडीत म्हणता पाठवा, घडीत म्हणता आणा, मलाच काय समजाना.
हा तेच मला काही कळलं नाही.
मॅडम फक्त फक्त तुम्ही यांना एवढंच विचारा की याच्यानंतर असा त्रास देणार नाही ना बाबा?
देत असलं तर लगेच तुला मध्ये घालायला जेलमध्ये.
अरे तुला नाही म्हणलं ना मी तुला, नाही ते.
आवाज बंद. मॅडमचाच काहीतरी प्रेम घोटाळा दिसतो म्हणून मॅडम नॉर्मल
अरे घोटा घोटा करू नका.
प्रेम
आहे का?
अहो त्यांचं नाव आहे घोटाळे मॅडम. नाही म्हणजे तुम्ही कोणच्या मॅडम ते मला माहित नाही, पण त्यांचं नाव घोटाळे आहे असं म्हणते मी.
बरं मॅडम जाऊ का?
तुम्ही शांत बसा, मी यांना नेऊन घालतो. ही बायको लय चाबरी, तुला सांगितलं ना प्रेम प्रकरणचा विषय नाही काढायचा, मॅडम चवचळा त्यात.
अरे ते तेच म्हणतो, प्रेम प्रेम म्हणू नको मॅडम.
म्हणजे नाही आहे का तुझं माझ्यावर प्रेम?
अरे तुमचं हाय तुमच्यावर, पण इथं काढू नका.
नाही करीत, नाही करीत.
हळू बोला ना, नाही तर आता मला बी दंडे देते.
मॅडम
अरे, गं बाई, मॅडम.
मॅडम माझं प्रेम.
चला तुम्ही.
अगं प्रेम नको म्हणू.
नाही बाई, गप ना.
नाही तर मला वाटतं ना मॅडमचं प्रेम भंग झाला असतं म्हणून प्रेमची म्हणतात की त्याला माझी काही चूक आहे तर
हा मग मी तुम्हाला कवाची तेच सांगतो, इथं प्रेम प्रेम चार बाऱ्या काढू नका.
हो ना तर तुम्ही जा पंधरा वेळेस काढलं ना मॅडम.
चला सोडा ना बाहेर. चला. काय चला मॅडम.
चला तुम्ही चला,
घोटाळे साहेब तुम्ही मॅडम
अहो, विचारू मॅडम.
मी यांना पोच करतो, मग तुझं बघतो. चला चल
मॅडम मॅडम हा हाय, मला वाटलं तुम्ही अ, विचारात गुंग झालात काय. सॉरी. माझं काहीतरी बघा ना, तो लग्न करून घेईल उद्या, साखरपुडा आहे, परवा लग्न होईल, तेव्हा त्याला पोरं होतील.
सोडले नेऊन.
पोरं होती, पोरंही करणार तो?
हा मग मग तो करू शकतो. मग मी काय करू?
घोटाळे ते पोरं कसं करू शकतो?
हा
कसं म्हणजे लग्नानंतर पोरच करतो ना.
अरे पण तुझ्यावर प्रेम केलत ना तिने.
मग मी ते सांगते ना, प्रेम माझ्यावर, लग्न दुसऱ्यावर, माझं हृदय तुटलंय हृदय.
मॅडम हिने एकतर्फी केला असा, त्याचं नसा विचार.
कसलं एकतर्फी केलंय तुम्ही?
मग
केलंय का कुणावर? कुणावर
मग
बोला घोटाळे, बोला बोला, केले तुम्ही
केलंय तुम्ही प्रेम? मला तर असंच वाटतंय.
काय
प्रेम? शट, प्रेम नाही. कशाला प्रेम केलं तू?
मला काय माहिती, मला माहित असं तर नसतं केलं.
कशाला केलं? बर जाऊ दे घोटाळे.
तुला म्हणलो होतो मी प्रेम नाव घेऊन.
घोटे साहेब तुमचं प्रेम आहे ना मॅडम, ते दिसतंय का वापस मला?
हम्म नाही माझं प्रेम नाही, मॅडमचं कोणावर तरी होतं, गाचा घोटाळा झाला म्हणून त्याच्यावर चालत.
मग होत मॅडम.
घोटाळे आता माझी ना एनर्जी ना एनर्जी गेली. हिचा कोणतो काय प्रेमिक काय अशी काय म्हणते ते जावा शोधा बघा.
मॅडम काय गेले तुमची?
तुम्ही नका प्रश्न विचारू घोटाळे, जावा तुम्ही. Shit.
जाऊ घेऊन येला.
माझं काय?
आ बस तू, बस बस.
माझ मी बसू?
हा बस.
नको, मी पण जाते.
जाते.
पुन्हा तुम्ही तापला तर?
अहो घोटाळे, तुम्हाला फोटो पाठवलाय व्हॉट्सअपला. आता माझ्यामध्ये ना ताकद नाही राहिली घोटाळे.
नाही राहील. कशाची मॅडम?
चला, फोटो पाठवलाय, मी घेऊन येतो तुमचं. ते कोण आहे मॅडमला खायला आणतो जरा, गळाले ते पार.